पुढील नाम आहे महातेजः. ज्याच्या तेजामध्ये सूर्यादी अत्यंत तेजस्वी ग्रह, नक्षत्रगोल प्रकाशित होतात, अशा महान तेजाने युक्त अत्यंत तेजस्वी असंख्य सूर्यमाला ग्रह, अग्नी यांचे तेजाने प्रकाशित होत असतात. भगवंताने 15व्या अध्यायात सांगितलेलं आहे की यदादित्यगतं तेजो जगत भासयतेखिलम यच्चंद्रमसी यच्चाग्नौ तत्तेजो विद्धि मामकम. म्हणजे या सर्वांना जे काही प्रकाश मिळतो तो प्रकाश हा फक्त त्याचाच आहे. आणखी एक असं सांगितलं जातं की स्वतः भगवान म्हणजे परमात्मा <clears throat> क्रूरता, शूरता इत्यादी महान गुणांनी युक्त असलेले अत्यंत तेजस्वी असे आहेत, म्हणूनही त्यांना महातेजा असे नाम प्राप्त झाले आहे. पुढील नाम आहे महोरगः. वासुकीसारखे प्रचंड सर्प हे ज्याचे स्वरूप आहे. स्वतः भगवंतांनी 10व्या अध्यायात विभूती सांगताना सांगितलंय की सर्पाणाम अस्मि वासुकीही. आता उरग म्हणजे सर्प. नारायण सहस्रफण्याचे शेष नागावर विश्रांती घेत असतात. याला शेष अनंत या नावाने ओळखतात. आणि आपल्या शरीरात सुद्धा कुंडलिनीचे रूपाने या सर्पाचे किंवा या उरगाचे अस्तित्व आहेच. पुढील नाम आहे महाक्रतुः. अश्वमेधासारखे प्रचंड यज्ञ हे त्याचेच स्वरूप आहे. त्याचेच म्हणजे भगवंताचेच स्वरूप आहे. क्रतु शब्द कृतीचे जवळचा आहे. आत्म्याला आनंद उपभोगाचा वाटतो, म्हणून प्रत्येक गोष्टीत तो आनंद शोधावा. मग कुठे कुठे हा आनंद आपल्याला मिळू शकतो? तर अगदी छान वाऱ्याची झुळूक आली, असा रिमझिम छान पाऊस पडला, शुभ्र चांदणे पसरले आहे, सूर्योदयाच्या वेळी छान प्रभा पसरली आहे, चंद्र, फुले, झाडे इत्यादी सर्व गोष्टीच निसर्गात आनंद देण्यासाठी भगवंताने निर्माण केलेले आहेत. प्रपंचात <clears throat> एखाद्या घटनेने आपल्याला आनंद होतो, पण तीच घटना सतत घडली तर आपल्याला कंटाळा येतो. म्हणजे एखादा माणूस खूप दिवसांनी आपल्याला भेटला तर त्याच्या भेटीचा आपल्याला खूप आनंद होतो. आपण म्हणतो अरे काय किती दिवसांनी भेटलास, काय मला खूप आनंद झाला. पण तीच व्यक्ती जर आपल्याला रोज रोज भेटायला लागली किंवा रोज रोज आपल्याकडे यायला लागली तर मग आपण त्याचा कंटाळा करतो, मग त्याला आपण टाळायला सुद्धा लागतो. तर हा आनंद अत्यंत क्षणिक असाच असतो.
किंवा आपल्याला नोकरी लागली तर त्यावेळी जो आनंद होतो आपल्याला होतो, आपल्या घरातल्यांना सुद्धा होतो. पण हा आनंद सुद्धा जेव्हा रोज कामाला ठराविक वेळी जावं लागतं, काम करावं लागतं आणि मग काळांतराने अगदीच आपल्याला ती गोष्ट नकोशी वाटायला लागते, असा या आनंदाचा काही फार उपयोग नाही. पण आत्मानंद झाला आणि जर तीच स्थिती कायम राहिली तरी माणूस उत्साहात आनंदातच राहतो. तो आनंद मिळवणे हाच खरा महाक्रतू आहे. पण त्यासाठी मात्र इथे मनाची आहुती आणि सर्वस्वाचा त्याग करावा लागतो, तरच आपल्याला तो आनंद ह्या यज्ञातून मिळतो. पुढचं नाम आहे महायज्वाः. यज्वा म्हणजे यज्ञ करणारा यजमान. यज्ञ करणाऱ्यांमध्ये सुद्धा हा महान आहे, कारण ह्याचा आपण वर बघितलं की हा महायज्ञ करणाराच आहे. हा म्हणजे अर्थातच भगवंत, हे प्रत्येक वेळी आपण लक्षातच ठेवलं पाहिजे. महायज्ञ हा वाजपेय, अश्वमेध यासारखे मोठे यज्ञ हेच याचे भगवंताचे स्वरूप आहे. पुढील शब्द आहे महाहविः. यज्ञाच्या अग्नीत टाकल्या जाणाऱ्या द्रव्यास हवी म्हणतात. महान स्वरूपात असलेले हवीर द्रव्य हे ज्याचे स्वरूप आहे. सारे जगतच ब्रह्मरूप आहे व महाप्रलयात ब्रह्मरूप अग्नीत त्याचेच हवन केले जाते आणि त्याच संदर्भात हे नाव या परमात्म्याला किंवा नारायणाला प्राप्त झालेले आहे. पुढील नाम आहे स्तव्य. भगवंत स्तुती करण्यास योग्य आहे. आपण नेहमी परमेश्वराचीच स्तुती करावी. माणसांची मोठेपणासाठी किंवा आपल्या फायद्यासाठी, त्याला मान देण्यासाठी खोटी खोटी स्तुती करू नये. आपले जे सर्व संत आहेत त्यांना सुद्धा भगवंताचीच स्तुती करायला किंवा त्याची स्तोत्रे गायला आवडतात. तसे पाहिले तर माणसांमध्ये काही ना काही उणीव असते, काही दोष असतात, पण भगवंत मात्र परिपूर्ण आहे, त्यात कोणतीच उणीव किंवा दोष नाही. आपल्या देहाला म्हणजे मानव देहाला अपूर्णतेचा किंवा कोणता ना कोणता दोष असतोच, म्हणूनच अशांची स्तुती करू नये, केली तर फक्त भगवंताचीच करावी. स्तव्य प्रिय, स्वतःची केली जाणारी स्तुती या भगवंताला सुद्धा आवडते. आपल्याला प्रल्हादाची गोष्ट माहिती आहे.
की हिरण्यकश्यपूचा वध भगवंताने नरसिंहाचे रूप घेऊन केला. त्यावेळी स्वभावतःच नरसिंह म्हणजे सिंहाचा गुण असलेला हा अवतार अत्यंत क्रोधयुक्त होता आणि हा काही केल्या शांत होईना. तो प्रचंड संतापलेला होता. तो इकडे तिकडे फेऱ्या मारत होता. अशा वेळी कोणतेही देव कोणीच त्याच्या पुढे जाण्यास तयार होईना. इतके त्याची म्हणजे भीतीदायक असे ते रूप होते. अगदी सर्वांनी मिळून लक्ष्मीला प्रार्थना केली तर ते रूप पाहून लक्ष्मीसुद्धा पाठीमागे सरकली किंवा पाठीमागे फिरली. आणि मग सर्वांनी मिळून भक्त प्रल्हादालाच सांगितले की बाबा रे, आता ह्या भगवान नरसिंहांना फक्त तूच शांत करू शकशील. आणि मग त्या छोट्याशा प्रल्हादाने त्या नरसिंहाची स्तुती केली. ती ऐकून नरसिंह रूप शांत झाले, ते प्रसन्न झाले आणि प्रसन्न होऊन त्यांनी प्रल्हादाला जवळ घेतले. म्हणजेच स्तुतीने प्रसन्न होणे हा या भगवंताचा स्वभावच आहे. आपल्याला माहिती आहे की शिवमहिम्न स्तोत्रात सुद्धा पुष्पदंताने शिवाची स्तुती गायली होती आणि ते म्हणतात की ममत्वेतां वाणी गुणकथन पुण्येन भवता पुनामीत्यर्थेस्मिन पुरमथन बुद्धिर्व्यवसिता. असा हा भगवंत आहे. याशिवाय 11व्या अध्यायात म्हणजे विश्वरूप दर्शनाच्या वेळी दर्शन झाल्यानंतर अर्जुनाने भगवंताची स्तुती केली आहे. अशा स्तुतीने भगवंत प्रसन्न होत असला तरी तो खुशामतखोर म्हणजे उगाचच कोणीतरी आपली खोटी खोटी स्तुती करतोय असा किंवा केवळ तो स्तुतीप्रिय नाही, परंतु भक्ताचे ज्यामध्ये हित आहे ते करण्याची भगवान त्या त्या भक्ताला त्या त्या वेळी तशी तशी बुद्धी देतो. असा हा स्तव्य प्रिय भगवंत आहे. पुढील नाम आहे स्तोत्र. जिच्या साह्याने स्तुती केली जाते ती भाषा म्हणजे स्तोत्र. प्रार्थना किंवा भगवंताचे गुणसंकीर्तन त्यालाही स्तोत्र असे म्हणतात. ते स्तोत्र हे सुद्धा त्याचेच स्वरूप आहे. स्तोत्र म्हणजेच नारायण आहे. तो करणारा म्हणजे ते स्तोत्र निर्माण करणारा सुद्धा नारायणच आहे. शब्द वर्ण ज्याच्या मुखातून येतो तो सुद्धा नारायणच आहे. असे हे या स्तोत्राचे रूप आहे.
पुढील नाम आहे स्तुती. स्तवन करण्याच्या क्रियेला स्तुती असे म्हणतात. यात भक्त भगवंताचे विविध गुणगायन करतात, त्याचे पराक्रम, त्याचे रूप याची स्तुती करतात. ती स्तुती हेच त्याचे स्वरूप आहे. शुकदेवजी म्हणतात की जी वाणी भगवंताची स्तुती करत नाही ती वांझ असते. म्हणजे आपल्याला जर कोणाची स्तुती करायची असली आपल्या वाचेनी, वाणीनी, तर ती फक्त भगवंताचीच करावी असं शुकदेव इथे निसंशयपणे सांगतात. पुढील नाम आहे स्तोता. स्तवन करणारा भक्त हे सुद्धा त्याचेच रूप आहे. स्तोता म्हणजे जो स्तवन करतो तो. पुढील नाम आहे रणप्रिय. ज्याला रणांगण आवडते, युद्धाचा, संघर्षाचा ज्याला अजिबात कंटाळा येत नाही असा हा भगवंत आहे. अर्थात हे युद्ध किंवा रण कशासाठी आहे, तर आपल्या मनातील म्हणजे आपल्या भक्तांच्या मनातील विकार आपल्यावर सतत आक्रमण करत असतात, त्यांना परतवून लावण्यासाठी नारायणाचे स्तोत्र गावे. त्याच्या योगाने आतील विकारांचे, वासनांचे युद्ध भगवंत नाहीसे करतो. नारायणाचे स्तोत्राने आपल्याला हे रण जिंकता येते. अशा रीतीने हा रणप्रिय आहे. म्हणजे प्रत्यक्ष रणांगणावर जाऊन युद्ध करायची काही गरज नसते, तर आपल्या मनात जे सतत युद्ध चाललेले असते तर ते युद्ध जिंकण्यासाठी हा आपल्याला नेहमीच मदत करतो. पुढील नाम आहे पूर्ण. ज्याच्या सर्व प्रकारच्या कामना सिद्धीस गेल्या आहेत असा हा भगवंत किंवा नारायण. हा सर्व प्रकारच्या सामर्थ्याने, ऐश्वर्याने, संपत्तीने, सद्गुणांनी अत्यंत परिपूर्ण असा आहे. सर्व काही व्यापून जो उरला आहे अशा ह्या भगवंताजवळ कोणत्याच गोष्टीचा किंवा कशाचाच उणेपणा नाही. विनोबाजी याबद्दल असं सांगतात की परमेश्वर म्हणजेच परिपूर्णता, संपूर्णता. ही संपूर्णता आपल्याला सुद्धा प्राप्त करून घ्यायची आहे आणि समाजाने सुद्धा ही परिपूर्णता मिळवायची आहे. यासाठी आपले सर्वांचे जीवन समर्पित व्हायला पाहिजे.
जन्माला आलेल्या शिशूच्या पोटात ईश्वराने भूक निर्माण केली आहे आणि त्याचबरोबर मातेच्या स्तनात दूध ठेवायलाही तो विसरलेला नाहीये. ईश्वराची अशी दुहेरी योजना असते. तो कोणतेच काम अर्धवट करत नाही. तो अगदी परिपूर्ण आहे. म्हणूनच तो पूर्ण ते कोणतंही काम तो पूर्णच करतो. विश्वेश्वर पूर्ण आहे. विश्वसुद्धा पूर्ण आहे. पूर्णातून पूर्ण निघाले आहे. उत्पत्तीने ते वाढत नाही किंवा प्रलयाने ते कमी होत नाही किंवा झिजत नाही. आईच्या पोटातून म्हणजे मातेच्या शरीरातून, उदरातून बालक जन्म घेते तेव्हा मातेच्या शरीरातले काहीच कमी होत नाही. एका शरीरातून दुसरे पूर्ण शरीर निर्माण होते, जन्म घेते आणि ह्या शरीराची सुद्धा योग्य ती वाढ म्हणजे नवीन जन्माला आलेल्या शरीराची सुद्धा व्यवस्थित वाढ होत राहते. अशा वेळी माता आहे तशीच राहते. म्हणूनच आपल्याकडे म्हणतात की पूर्णमद पूर्णमिदम पूर्णात पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. परब्रह्म पुरुषोत्तम परमात्मा हा सर्व प्रकारांनी नेहमीच अत्यंत परिपूर्ण आहे. पुढील नाम आहे पुरयिता. पुरयिता म्हणजे पूर्ण करणारा, पुरविणारा, भरणारा, स्वतः पूर्ण असून जो दुसऱ्यांनाही सर्व प्रकारे पूर्ण करतो तो परमेश्वर नारायण आहे. तो पूर्ण असल्याने पूर्ण अशा विश्वाला निर्माण करतो किंवा जन्म देऊ शकतो. तर विनोबाजी सांगतात की मनुष्य आपल्या शक्तीच्या मर्यादेतच संकल्प करतो, तोपर्यंत देव फार काही लक्ष देत नाही, कारण त्यावेळी त्याला विशेष काही मदतीचीही गरज नसते. आपल्या कुवतीने तो सगळं करत राहतो. आणि अशा वेळी मग हा भगवंत काय करतो, तर ते म्हणतात की हा क्षीरसागरात निवांत झोपून राहतो. पण जेव्हा तो बघतो की आपल्या भक्ताने आपल्या शक्तीच्या बाहेर काहीतरी संकल्प केला आहे, संमिलित सामूहिक संकल्प केला आहे, सर्वांचा एकत्र सामूहिक शक्तीच्याही बाहेरचा संकल्प आहे, तेव्हा मग तो ईश्वर शेषशाही न राहता तो त्या झोपेतनं म्हणतो आपण की तसा जागा होतो आणि भक्ताच्या पाठीमागे येऊन उभा राहतो. तो भक्ताच्या मागे पुढे वर खाली सर्वत्र फिरू लागतो.
भक्ताला सतत उत्साह देत राहतो. हा भक्तांचा सुद्धा अनुभव आहे. आणि मला असं वाटतं की ह्याच याच्यातनं आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की समुद्र मंथनाच्या वेळी देव आणि दानवांनी समुद्र मंथनाला सुरुवात केली आणि त्यावेळी तो मंदार पर्वत जेव्हा खाली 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 जायला लागला तेव्हा या सगळ्यांना भगवंताच्या मदतीची गरज होती. तेव्हा हा भगवंत कासवाचे रूप घेऊन त्या मंदार पर्वताच्या खाली उभा राहिला आणि ह्या सर्वांना त्यांनी समुद्र मंथनाच्या कार्यात मदत केली. आता आपल्याला एक प्रश्न पडतो की नक्की भक्त कोण असतो? तर ज्यांच्यात परस्पर स्पर्धा नसते. भक्त म्हणजे विभाजन करणारा, वाटून देणारा. अभक्त असतील ते वाटणे मान्य करीत नाहीत आणि ते भक्त होऊच शकत नाहीत. कारण कसं असतं की हे जे भक्त असतात त्यांना अपपर भावना फारशी नसते आणि म्हणूनच ते ह्या गोष्टी करत नाहीत. पुढील नाम आहे पुण्य. पुण्यस्वरूप पवित्र आणि मंगल असा हा भगवंत आहे. त्याचे स्मरण सुद्धा अत्यंत पूर्ण पुण्यकारक असते. यस्य स्मरण मात्रेण जन्म संसार बंधनात असं सांगितलं जातं. तर पुण्य किती प्रकारचं आहे तर ते विनोबाजी आपल्याला सांगतायत की पुण्य म्हणजे सत्कृत्य, दुसरं पुण्यफल, तिसरं यज्ञरूप म्हणजे सत्कृत्य. पुण्यफलस्वरूप पवित्र आहे, शुद्ध नैसर्गिक आहे, शुभ आहे, चांगले आहे, पुण्यमय सत्वगुणानुरूप आहे आणि ते पावनसुद्धा आहे. पुण्य तऱ्हेतऱ्हेचे असते, त्यामध्ये दानपुण्य, तपपुण्य, ज्ञानपुण्य इत्यादी. पुण्यात ताकद असते आणि पापात ती ताकद नसते. पुण्योदयापुढे वैरभाव टिकू शकत नाही असा हा पुण्यस्वरूप मात्र भगवंतच आहे.